आपण बघत आहोत लोकदर्शन न्यूज चॅनलवरील वणी परिसरातील घळालेल्या घडामोडी.
मरणानंतरही नाही त्याला सन्मानाची जागा. समाजाकडून सन्मानजनक वागणूक मिळावी यासाठी मनुष्य प्राणी आयुष्यभर धडपडत आहे. मात्र अजूनही ग्रामीण भागातील अनेक गावात त्याच्या अंत्यसंस्काराला सन्मानाची जागा उपलब्ध नाही. त्यामुळे मृतदेहाची विटंबना होताना समाज मन सुन्न होत आहे. मायबाप सरकार विकास केल्याचा मोठा गाजावाजा करीत आहे. मात्र ग्रामीण भागातील नागरिकांचे जीवन शहरी भागापेक्षा कैक पटीने मागास आहे. याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अनेक गावे पेसा क्षेत्रात येतात. पेसा कायद्याअंतर्गत आदिवासी बांधवाच्या कल्याणासाठी स्थानिक समित्या गठीत करण्यात आल्या असून तिजोरीची चाबी मात्र शोधून सापडत नाही. त्यामुळे या क्षेत्राचा विकास अपूर्ण आहे. स्मशानभूमी सौंदर्यीकरण नावाची योजना अस्तित्वात आहे. योजनेची अंमलबजावणी शहरी भागात झपाट्याने सुरू आहे. त्या तुलनेत छोट्या वस्तीमध्ये ही योजना समस्यांच्या विळख्यात आहे. मानव समूह हा समस्याच्या विळख्यातून बाहेर निघण्यासाठी धडपत असताना स्वतःच्या अंत्यविधीची समस्या तो आयुष्यभर मिटवू शकला नाही. ही वस्तुस्थिती कोणीच नाकारू शकत नाही. जिवंतपणी समाजाकडून अपमानास्पद वागणूक मिळाल्यास सहन करता तो डंका पिटवत आहे. मात्र आपल्या मृतदेहाचा अपमान होणार असतानाही तो मुकाट्याने सहन करीत आहे. मरणानंतरच्या अपमानाचा संताप व्यक्त करण्यासाठी फारसा तो गांभीर्य घेताना दिसत नाही. गावाची स्मशानभूमी स्वच्छ आणि सुंदर असणे आरोग्याचे दृष्टीने आवश्यक आहे. मात्र यंत्रणेच्या उदासीन धोरणामुळे समस्या कायम आहे. समस्या सोडविण्यासाठी गावात आंदोलने झालेले नाही. अनेक ग्रामसभेत ठराव झालेले आहे. मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. त्या परिस्थितीतच पुरेशा सुविधा नसलेल्या ठिकाणी अंत्यविधी उरकला जात आहे आणि शेवटचा नमस्कार करून अंत्ययात्रा निघून जात आहे. आपला अंत्यविधी सुविधा पूर्ण वातावरणात संपन्न व्हावा यासाठीची खुणगाठ गावकरींच्या वतीने बांधणे आवश्यक आहे. अनेक गावात स्मशानभूमीसाठी जागा नाही, तर अनेक गावात स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही. निधी आहे पण खर्च करायला समोर तांत्रिक अडचणी आहे. मृतदेहास अग्निसंस्कार करण्यासाठी वृक्षतोड बंदी असल्यामुळे ग्रामीण भागात जलतनचा प्रश्न गंभीर आहे. त्यामुळे जलतन खरेदीसाठी ग्रामपंचायतीला निधीची तरतूद व्हावी अशी मागणी आता जोर धरत आहे. मृतदेहाची गैरसोय होत असल्यामुळे स्थानिक पातळीवर लोकप्रतिनिधीच्या विरोधात संतापाचे वातावरण आहे. त्यामुळे स्वातंत्र्यप्राप्त देशात अंत्यविधीसाठी सन्मानपूर्वक स्थान केव्हा मिळणार असा प्रश्न आता वंचितांना पडला आहे. आपण जाणून घेऊया स्थानिक सरपंच, उपसरपंच यांच्या या मिशन स्मशानभूमीच्या बाबत प्रतिक्रिया.
माझं नाव राहुल देवरावजी आत्राम. मी पहापळ या गावचा पेसा ग्रामपंचायतीचा सरपंच आहो आणि माझ्या गावातली एक अत्यंत महत्त्वाची एक स्मशानभूमी हे होणे गरजेचं आहे. आज माझ्या गावामध्ये एक हजार चौवेचाळीस लोकसंख्येचं गाव आहे आणि माझ्या गावात पूर्वीपासून स्मशानभूमी हे अजूनपर्यंत झालेली नाही आहे. त्याच्या प्रयत्नामध्ये मी दोन हजार एकवीसपासून मी सरपंच पदावर कार्यरत आहो आणि मी शासनाला प्रत्येक वेळी पंचायत समितीला मी पाठपुरावा करत आहो. साडेसात लाख रुपये निधी माझ्या ग्रामपंचायतला म्हणजे जमा झाला होता स्मशानभूमीसाठी. तर तो जागेअभावी तो शासनानं निधी आम्हाला परत मागितला, कारण जागेचा प्रश्न एवढा गंभीर होता. अर्चना बंडूजी येसेकार यांच्या शेतामध्ये एकवीस आर जमीन आमची हे स्मशानभूमीसाठी आहे. तर तिथं आम्ही निधी जसा आला तसा आम्ही तिथं खड्डे केले, तर त्या कास्तकारानं आम्हाला तिथं रोख दिली, कामासाठी रोख दिली आणि त्यानं पोलीस मॅटर वगैरे केलं. तरी पण आम्ही पाठपुरावा केला आहे, पंचायत समितीला केला आहे, बी डी ओ साहेबाला केला आहे, बांधकाम विभागाला केला आहे, तरी पण शासनानं आमच्याकडे कोणत्याही गोष्टीचं लक्ष नाही दिलं. आणि एक असा विषय आहे, गरजाऊ विषय आहे स्मशानभूमीचा, हा खूप गरजाऊ विषय आहे. आज कोणाची अंत्ययात्रा निघली तर तिथं उघड्यावर आम्हाला तिथं पेटवा लागते, हे खूप गंभीर्याची गोष्ट आहे. आणि बाहेरगावचे जेव्हा पाहुणे येते तर एवढे आम्हाला सरपंचावर जिम्मेदारी राहते, सरपंचाला शिवा देते. आणि हे कसं गावाची एक लाज आहे. आज माझ्या घरापासची एक मयत झाली आहे, वामनरावजी बोकडे, ह्या मयतीला सुद्धा मी जाऊ शकलो नाही, कारण की दहा गावचे दहा पाहुणे येते, त्याच्यामध्ये काही पेनारे राहते, हे रोष फक्त सरपंचाला देते, त्याच्यामुळं मी जाऊ शकलो नाही. तरी माझी विनंती आहे शासनाला का आमची जागा आमच्या ताब्यात करून आम्हाला लवकरात लवकर स्मशानभूमीचे बांधकाम चालू करण्यात यावे आणि आम्हाला योग्य तो रस्ता पाहिजे. जागा आहे, जागेची मोजणी सीट आहे आमच्यापाशी आणि तो कास्तकार आम्हाला अडथळे आणत आहे. तरी पण शासनाला माझी एवढी नम्र विनंती आहे का एक हे लाजीरवादी गोष्ट आहे. आज जर आम्ही आमच्या गावातली एक कोणती मयत झाली तर आम्ही उघड्या पाण्या पावसामध्ये त्या नाल्याला पूर येते, पूर आली तर आमची जे प्रेत जे आहे इकडंच राहते नाल्याच्या, आणि ते स्मशानभूमी एवढी आवश्यक आहे आम्हाला का खूपच आवश्यक आहे. करिता शासनाला माझी विनंती आहे का लवकरात लवकर आम्हाला पाठपुरावा करून आमची स्मशानभूमी लवकरात लवकर करून देण्यात यावे ही मी विनंती करतो.
मी उपसरपंच ग्रामपंचायत चिंचमंडळ प्रफुल्ल तुकारामजी विकनकर. मी अ, लोकदर्शन न्यूज चॅनल या माध्यमातून अ, लोकप्रतिनिधी आणि शासनाला अशी विनंती करत आहोत की आमचं चिंचमंडळ हे गाव अ, एकोणीसशे ऐंशी सालचं हे पुनर्वसन आहे. त्या काळामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार आणि स्वतंत्र भा- भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या अ, पुनर् यांच्या त- हस्ते आमच्या गावचं हे पुन पुनर्वसन झालेलं आहे. आणि आजपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत त्या गावामध्ये स्मशानभूमी नाही आहे आणि स्मशानभूमीचं काम हे जागे अ- अ- अभावी रखडलेलं होतं. परंतु आज रोजी दोन हजार एकवीसपासून मी या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच आहे, तेव्हापासून मी मी माझ्या शेतातली जागा ही दानपत्र म्हणून दिलेली आहे. आणि लोकप्रतिनिधींना असं माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला स- इथं अंत्यसंस्कार करताना खूप मो- मोठ्या त्रासाला त्रास सहन करावा लागतो, अ, शक्यतो पावसाळ्यामध्ये जाण्या येण्यासाठी. आणि अ, अशी परिस्थिती अ, भयानक परिस्थिती ते की इकडं मृतदेह जळत राहतो आणि वरून पाणी चालू असते. आणि अनेक लोक हे लोकप्रतिनिधीच्या नावाने आणि गावातील सरपंच, उपसरपंच जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या नावाने शिवागाळ करत असते. ही एक आम्हाला म्हणजे फार मोठी अशी शोकांतिका आमच्या गावासाठी आहे. माझी शासनाला आणि लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की आपण वणी विधानसभेमध्ये जो काही विकास केलेला आहे, परंतु हे जे अ, अंत्यसंस्काराचा जे शेवटचा दिवस जो माणसाचा गोड व्हावा यासाठी जो ज- ज्याचा अट्टाहास असतो त्या दिवसाचे हे अ, लोकप्रतिनिधींनी माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी या स्मशानभूमीचं आम्हाला आमच्या अ, वणी विधानसभेत, मी एक मारेगाव तालुक्याचा रहिवासी असल्यामुळे माझ्या मारेगाव तालुक्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीला स्मशानभूमी नाही आहे, परंतु आणि स्मशानभूमी अ, एक आणि दुसरी गोष्ट अशी आहे का वृक्ष अ, न तोडण्या लागू न तोडण्यामुळे अ, तो जलतनाचा सुद्धा प्रश्न आहे. तो जलतनाचा प्रश्न जलतन हे शा शासनाने ग्रामपंचायतीला उपलब्ध करून द्यावे आणि विद्युत दाहिनी सु- सुद्धा द्यावी अशी मी शासनाला आणि प्रतिनिधींना विनंती करतो.
जवादे, गट ग्रामपंचायत खैरगाव दापोरा यांचे सरपंच आहे. खैरगाव ग्रामपंचायत येणारे दापोरा हे गाव गावा गावात लोकदर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून माझ्या गावाची म मशानभूमीच्या समस्या कि व वाचा फोडण्यासाठी काम करीत आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या लोकदर्शन न्यूज चॅनलचे धन्यवाद करतो. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये दापोरा या गावात महापूर आला. त्या महापुरामध्ये गाव पूर्ण डुबलेलं गेलं. त्या दापोरा गाव हे पूर्ण पाण्यानं डुबून उद्ध्वस्त झालं. त्या गावातची दशा खूप गंभीर होती. तिथून सरकारनं त्यांना स्थलांतरित दुसऱ्या ठिकाणी नेलं. त्या ठिकाणी त्यांना घरं राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली.
आणि त्यांना तात्पुरती शेड त्यावेळेस ते दिलं होते त्या पूर्वीच्या काळात. पण अंत्यविधीसाठी किंवा आपल्या गावातला मृत्यू पावलेल्या लोकांसाठी त्यांना त्या त्यावेळेसच्या पुनर्वसनच्या काळात जे लोकांना जागा दिली त्यावेळेस त्या मरणाच्या लोकांना त्यांना अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध करून दिली नाही. तेव्हा अंत्यविधीची अत्यंत आवश्यक होती, कारण दोन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्येही लोक त्यावेळेस मरण पावले, पण त्यांना उघड्यावरच आम्हाला अंत्यविधी करायला लागली. सरकारनं त्याच्या अंत्यविधीच्या जागेवर लक्ष दिलं नाही आणि सरकारनं त्याच्यावर म्हणजे निधीही दिली नाही. आज अशी परिस्थिती आहे की पाणी आला दोन हजार बावीसमध्ये आमचे एक सुभाष निळकंठ जवादे काका हे मरण पावले. मरण पावल्यानंतर आम्ही जेव्हा प्रेत बाहेर काढलं आणि रस्त्यानं निघालो अंत्यविधीसाठी तेव्हा धो धो पाणी होता. त्या धो धो पाण्यात आम्ही प्रेत ओलं होत अंत्यविधीसाठी त्या जागेवर आलो. त्या जागेवरही सुद्धा पाऊस चालू चालू होता. त्या जागेच्या वर तर चार एक ताडपत्री ताडपत्री चार लोकांना खंबे काढले, पकडले आणि त्या ताडपत्रीच्या खाली आम्ही अंत्यविधीच्या काड्या वगैरे लावून त्या प्रेताला तिथं दहन केलं. अशा परिस्थितीत, कारण लोक जेव्हा बाहेरगावचे आपल्या त्या अंत्यविधीच्या यात्रेला येतात तेव्हा लोक असे म्हणतात की बा ह्या सरपंच आणि आमदारांनी खासदारांनी अशा शिव्यागाळ करून चालले जातात. तेव्हा आम्हाला या गावाचा प्रतिनिधी असून तिथं मशानभूमीचं शेड नाही म्हणून आम्हाला खालीपात त्याने शिव्यागाळी दिला तरी खालीपात गावाकडच्या रस्त्याने आम्हाला निघायला लागते. कारण कारण मशानभूमीचं शेडच नाही. ती परिस्थिती पाहून अर्धा वेळ प्रेत जळते, अर्धा वेळ लाकडं जळते आणि तसंच राहते. ते अर्धा वेळ जळलेलं उद्या सकाळीला आणून ते नाल्यात टाका लागते, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतो का ज्या ज्या गावात मशानभूमीची शेड नाही त्या त्या गावात मशानभूमीची निधी उपलब्ध करून द्याव्या.
चॅनलची मी खरंच मनापासून धन्यवाद मानते. मी मंजुषा रितेश काटकर, माझ्या गावचे नाव आकापूर आहे. मी माझ्या गावामध्ये उपसरपंच या पदावर आहे. माझ्या गावामध्ये स्मशानभूमी भूमीसाठी जागा नाही. ती समस्या आमच्या गावामध्ये कायमस्वरूपी आहे. मी त्यासाठी विद्यमान आमदार बोदकुलवार साहेब यांच्याशी सुद्धा भेट घेतली होती. त्यानंतर भास्कर पेरे साहेब यांचेसुद्धा कॉल करून मार्गदर्शन घेतले होते आणि माझ्या मासिक मीटिंगमध्ये ठराव घेऊन मी ते ते ठराव वरिष्ठ प्रशासनाकडे सुद्धा पाठ पाठवले होते, त्याची मागणी केली होती, परंतु प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही.
मी प्रशासनाला विनंती करते की माझ्या गावामध्ये एकरी बारा लाख रुपयेप्रमाणे जागा उपलब्ध करून द्यावी. तसेच लाकूड जलतण बंदी असल्यामुळे लाक कायमस्वरूपी लाकडाची समस्या उद्भवते आहे. त्यामुळे प्रशा प्रशासनाने आम्हाला त्यासाठी निधी द्यावा ही विनंती.